तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, तुम्हाला खोटं वाटत असेल तर एवढी धावपळ चालू आहे माझ्या मागं. इकडं रूम बघायला आलेली आहे मी, तर रूमाचे व्हिडिओ काढू काढून येऊन राहिली. कुठली रूम चॉईस करायची ती एक चॉईस करणार. तर ही 1 BHK room आहे, खूपच मोठी आहे बाबा, पण एवढी आवडली ना मला ही रूम, म्हणून सहज व्हिडिओ काढलेला आहे. अजून या रूमचं काम चालू आहे वाटतं. तर मी बघायला आली होती रूम आणि सारखे व्हिडिओ पडायला लागलेत माझ्यावर, कोण काय तर कोण काय बोलायला लागलं. तरी यांच्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मला, एकदाच काय ते मिटवून घेऊ. एकतर मला व्हिडिओ काढायला टाईम नाही, त्यात असले डोक्याला ताप देतात. हे आमचे मयंक शेठ इकडं बसलेत. तर चला आता सुरुवात करूया व्हिडिओ.
यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना त्रास होतो असलं बघून, ते मला लाईव्हला बोलतात परत येऊन. त्यामुळे जरा विचार करा, बनवायचा आहे व्हिडिओ छान बोला, माझ्याबद्दल बोलण्यासाठी छान पण आहे, कारण मी जे कष्ट केले ते बी दाखवा ना. माझं सगळं चांगलं चाललं की ते लोकांना दिसतं, पण ते चांगलं चालण्यामागं किती कष्ट घेतले हे लोकांना दिसत नाही. ते सांगा लोकांना, मी किती संघर्ष केला ते सांगा. तुम्ही तर जवळून बघितले, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही 3 वर्षापासून व्हिडिओ बघता बरोबर, त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती आहे. तर तुम्ही माझ्याबद्दल बोलायचे तर निगेटिव्ह सांगा मला, असं नाही की माझ्याबद्दल निगेटिव्ह ते तुम्ही बोलू नका असं नाही म्हणायचे मला, सांगा, पण एक पद्धत असते सांगण्याची. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी हा व्हिडिओ खूप काही गडबडीमध्ये बनवत आहे, खूप म्हणजे माहीत नाही आता हा व्हिडिओ कधी पडेल किंवा पडेल का नाही, खूप काही गडबडीत बनवत आहे. माझ्याजवळ फक्त आणि फक्त मोजून अर्धा तास आहे, अर्ध्या तासात व्हिडिओ बनवून आवरून निघायचे मला. तर तुम्हाला सांगते, एक पूजा नावाची मला व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण मला आवडतच नाही आहे कोणालाच रिप्लाय, अजिबात रिप्लाय देऊ वाटत नाही आहे मला कोणालाच. का रिप्लाय द्यायचं कोणाला? आपण आपलं काम करत राहायचं, आपल्या म्हणजे बोलणारे बोलतात, आता आपण प्रत्येकाकडे लक्ष देऊ शकतो का? तर मी ती जी पूजा आहे, कोण पूजा ऑफिशियल, काय आहे बाई, पूजा वर्किंग ब्लॉग म्हणून तिचं चॅनल आहे वाटतं. तिच्या मी व्हिडिओ कम्युनिटीला शेअर केलं आणि तुम्हाला तर माहिती आहे ऑलरेडी, ती माझी मैत्रीणच आहे. म्हणजे एवढी खास नाही, असं काही लय जिगरी नाही, काही लय खास नाही, का लय असं आमचं हे नाही किंवा बॉन्डिंग नाही किंवा बोलणं नाही, काहीच नाही, असंच नाही का ओळख म्हणून आहे. जसं आदिती ताई ते आहेत ना, तेवढ्या क्लोज नाही. फॉर एक्झाम्पल असं नाही का कोणीतरी ओळखते आपल्याला यूट्यूबवरून, आपण त्यांना ओळखतो, एवढीच ओळख आहे फक्त. तर एकदा भेटली होती ती मला, आली होती पुण्यामध्ये, आणि त्याच्यानंतर ती खूप दिवस झाले मला ना मला व्हिडिओचं सांग, मला हे सांग, मला हे नाही कळत, मला ते नाही कळत, असं ती विचारायची मला. पण आता मी प्रत्येकाला नाही ना सांगू शकत यार, माझ्या मागे एवढे कामं, मला मला एवढं टेन्शन आलं, मला काहीसुद्धा कळना झालं आहे. रूम एवढ्या फास्टमध्ये मला बघायची, मी रूम बघायला गेली काल, एवढ्या रूमा बघितल्या, त्याच्यामध्ये मी एवढी थकली, रात्री झोप लागली. घरातले कामं पडले राहतात, हे सोशल मीडिया बघावं का घरातलं काम बघावं, तर रूम बघावं, रूम शिफ्टिंगचं बघावं, ते पसारा विकायचं आहे ते बघावं, मला काहीसुद्धा सुचना झालं आहे. एवढी माझ्या मागं धावपळ आहे सध्या. आणि त्यात हे असले व्हिडिओ, आता हिनी व्हिडिओ बनवला आणि तिने व्हिडिओ बनवला आणि तिने व्हिडिओ, मी कोणाकोणाला उत्तर देणार आहे? चला जाऊ द्या, चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, करा कंटिन्यू. का गं पूजाबाई, तुला जास्त झालं आहे का? तुला काय सपोर्ट नाही केलं म्हणून तू माझ्या विरोधात चालली आहे का, काय करती का काय, मला काय कळेल का जरा? म्हणजे कसं आहे, एखाद्याने सपोर्ट नाही केला तर मग त्याच्या विरोधात व्हिडिओ बनवायचे का, असं मी बोलणार होती. पण जेव्हा मी व्हिडिओ बघितला ना, तुम्हाला सांगते, बिचारी साधी भोळी गरीब मुलगी आहे, पण तिने ते थंबनेल व्यवस्थित दिलं नाही, मला ते अजिबात आवडलेलं नाही आहे. पण असू द्या, तिने जे आतमध्ये बोलली ना व्हिडिओच्या, मी एकच व्हिडिओ बघितलेला आहे, अजून एक व्हिडिओ तिने टाकलेला आहे वाटतं, तो व्हिडिओ नाही बघितला. माझ्या मागे एवढी धावपळ आहे, मला दिवसाला 100 व्हिडिओ बनवतात लोक माझ्या नावावर. सॉरी, चुकीचं झालं नाही का? जे लोक ट्रोल करतात, हेट करतात, ते कुठंतरी जाऊन माझ्या नावाने comment करतील किंवा कुठंतरी काहीतरी व्हिडिओ बनवत बसतात. मी कोणाकोणाकडे लक्ष देणार आहे सांगा, आणि कोणाकोणाला उत्तरं देणार आहे? त्यामुळे एकच ठरवलं, काय करायचं करू द्या कोणाला, इग्नोर करायचं, दुसरं आपल्याजवळ पर्यायच नाही. हां, लय जर अति केलं तर मग आपल्याजवळ पर्याय आहेत, तुम्हाला माहिती आहे, मग एकच पोलीस स्टेशन. तर चला असू द्या, तो विषय साईडला ठेवा. महत्त्वाचं म्हणजे पूजाताई, तुम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे तो मला थोडासा आवडला, थोडासा आवडला बी नाही. आता तुम्ही काय बोलले काय नाही ते तुमचा विषय, पण थंबनेल तर अजिबात नाही आवडला बघा मला. आणि तुम्हाला जर असं काय वाटत असेल माझ्या अपेक्षा जास्त आहेत वगैरे, मी असं काहीतरी बघितलं आणि मला लाईव्हला पण भरपूर लोकांनी सांगितलेलं आहे, अपेक्षाबद्दल बोलत होती ती, तर मला सांगा पूजाताई, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की मी माझ्या लाईफमध्ये किती दुःख भोगलेले आहे. तुम्ही माझे 2-3 वर्षापासून व्हिडिओ बघता, बरोबर? मी किती दुःख भोगलेले आहेत, मी किती संघर्ष केलेला आहे, मी किती त्रास काढलेला आहे, कसे कसे दलिंदर लोक माझ्या आयुष्यात आले, मला त्रास देऊन गेलेत, हे तुम्ही सगळं डोळ्यांनी बघितले, बरोबर? आणि मी जर आता सुखाची, मी तो तुमचा सेकंड व्हिडिओ बघितलाच नाही आहे बरं का पूजाताई, अजिबात बघितलेला नाही आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने बोलले ना अपेक्षा वगैरे आहेत, तर ह्या माझ्या अपेक्षा खूप नॉर्मल आहेत, खूप म्हणजे एकदम नॉर्मल आहेत. कारण मला सांगा, मी एवढं दुःख भोगलेलं आहे सुरुवातीला, मग आत्ता पण दुःखातच जायचं म्हणल्यावर माझ्या इतकी मूर्ख कोण आहे का मग? त्याच्यामुळे मी विचार केला, करायचं तर चांगलं करायचं, नाही तर करायचंच नाही. मग आता मला सांगा, माझ्या अपेक्षा माझ्या मुलाबद्दल आहे. मी नाही बघितलं तुमचा तो सेकंड व्हिडिओ, आणि त्या तुम्ही ज्या पहिल्या व्हिडिओमध्ये बोलले ना ते पण मी बघितला व्हिडिओ चालू चालू आणि विसरून बी गेली तुम्ही काय काय बोलले. मी माझ्या कम्युनिटीला पण दिलं होतं की पूजाताई तुम्ही असं बोलणार वाटलं नव्हतं, पण तुम्ही काहीतरी बोलले, हिचं काय लग्न लग्न टॉपिक राहते का काय, तो सेकंड व्हिडिओ होता वाटतं. बघा, मी एवढ्या घाईमध्ये आहे ना, मला काहीसुद्धा समजत नाही, तरीसुद्धा मी हा व्हिडिओ बनवत आहे. मला आजही रूम बघायला जायचे आहेत, घरातले बी कामं आहेत, हे व्हिडिओचे बी प्रमोशनचे बी कामं पडलेले आहेत. मी काय काय करू मला काही सुचत नाही, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्ये हा व्हिडिओ बनवून टाकते. कारण माझी यूट्यूब फॅमिली विचारत होती की ती कोण पूजा आहे, तिच्याकडे बघ, ती काय व्हिडिओ बनवते, ती काय बोलते, तुझ्या नावावर व्ह्यू छापायला लागली, डॉलर छापायला लागली, असं बोलायला लागली. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगते, हेलिकॉप्टर जाते, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, तिचं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं आहे, त्यामुळे डॉलरचा तर काही विषय नाही आहे. आणि राहिली गोष्ट व्ह्यूची, तर आता माझ्या नावावर माझे एवढे हेटर लोक, जे दुश्मन लोक, त्यांनी एवढ्यांनी व्हिडिओ माझ्या नावावर डॉलर छापून घेतलेत, त्यांना मी काही नाही बोलू शकली. तर ही तर बिचारी मैत्रीण आहे, जाऊ द्या, मी म्हणून मी इग्नोर केलं आणि ठीक आहे ना. आणि हे गोष्ट पण खरं आहे बरं का, माझं नाव घेतलं ना चांगल्या चांगल्यांचे चॅनल पडते, माझ्या नावाशिवाय कोणाचा पत्ता चालत नाही. म्हणून काय करायचं मग आता, पर्याय नाही, जाऊ द्या, बिचारीला व्ह्यू भेटत असतील तर. पण असं काय असेल ना पूजाताई, तर करा, पण नीट बोला, चांगलं बोला जरा थोडंसं, मला बी चांगलं वाटेल किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीला चांगलं वाटेल. माझ्या यूट्यूब फॅमिलीला तुमचा राग आलेला आहे, तुम्ही माझी मैत्रीण, तुम्ही माझ्याबद्दल असं कसं काय बोलले, थोड्या गोष्टी निगेटिव्ह पण बोललेले तुम्ही, त्यामुळे मला नाही पटलं. बरं ठीक आहे, आपल्या चुका पण दाखवायला पाहिजे, पण एवढ्या पण चुका नाही, म्हणजे मला तरी नाही वाटत की मी कुठं चुकते म्हणून. मी माझ्या ठिकाणी योग्य आहे, माझ्या अपेक्षा काही एवढ्या मोठ्या नाही आहेत. आणि मी माझ्या अगोदर मी माझ्या मुलाचा विचार करते, मला त्याला सेव्ह करायचं आहे, त्याचं भविष्य केअर करायचं, त्याच्या भविष्याची केअर करायची, त्याचं भविष्य करायचं आहे मला. त्याच्यामुळे मी त्याचा माझा विचार करण्या अगोदर मी त्याचा विचार करते आणि त्याच्या हिशोबाने मला सगळ्या गोष्टी परफेक्टच बघावं लागतील, मॅनेज करून ॲडजस्ट करून चालणार नाही आहे मला, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही पण मला समजून घ्या, तिथं बसून काय बडबड करू नका, जमलं तर इकडे या माझ्यासमोर, मी समोरासमोर मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही मला किती फोन करता, मेसेज करता, मला अजिबात उचलायला टाईम नसतो, मेसेज बघायला टाईम नसतो, बघितलं तर रिप्लाय द्यायला टाईम नसतो. काय करू, 1000 मेसेज येतात दिवसाला, 1000 फोन येतात, कोणाकोणाचे फोन उचलून कोणाकोणाला उत्तर देऊ बाई, पार माझं डोकं मॅट झालेलं आहे इथं. तर त्याच्यामुळे एकच सांगते, तुम्हाला वाटत असेल माझ्यासमोर या, समोरासमोर असं आहे ना, 2 दिवस राहा माझ्या घरी, आमंत्रण देते मी तुम्हाला, 2 दिवस राहा माझ्या घरी या आणि असं समोरासमोर बसून आपण बोलू, तुम्हाला सगळी हिस्ट्री मी सांगते, मग तुम्हाला कळेल की करिश्मा कशी आहे कशी नाही आहे. तसं तुम्हाला माझा स्वभाव माहीतच आहे, तरीसुद्धा तुम्ही मला असं बोलले असाल ना की जसं यूट्यूब फॅमिली सांगते मला की ती निगेटिव्ह बोलली, तुझ्याबद्दल निगेटिव्ह बोलली, तर तसं काय असेल ना बाई, तर बघा मग माझ्याकडून होईल तेवढं सपोर्ट करेन ना यार. पण असं प्रत्येक गोष्टीमध्ये मी हे असं टाकायचं थंबनेल, ते तसं टाकायचं व्हिडिओ, ते असं करायचं, हे मी नाही सांगू शकत. कशी काय सांगणार मी? मी जे काही शिकलेली आहे हे स्वतः शिकलेली आहे, मी जे आहे ते मी स्वतःच्या बळावर आहे, माझ्यावर कोणाचेही उपकार नाही आहेत. त्यामुळे मी असं दुसऱ्यांना फ्रीमध्ये मी कशी काय सांगू? मैत्रीण जरी असली तर नको, कारण आत्तापर्यंत मी एवढ्या मैत्रिणीचे अनुभव घेतलेले आहेत ना, माझा हात धरून पुढे गेले आहेत सगळे, माझा हात धरून.
माझ्यामुळं वर गेलेले आहेत ना, मलाच ब्लॉक केले आणि मलाच विसरलेले आहेत, माझ्याशीच मैत्री तोडलेले. मग काय करायचं असं? कोणावर एकदा विश्वास उठला ना माणसाचा, परत कोणावर विश्वास बसत नसतो. त्यामुळे मी ठरवलेलं आहे, नकोच कोणाच्या नादीच नाही लागायचं, कोणाला जवळच नाही करायचं, कोणाची मैत्रीच करायची नाही, असा विचार केला. जे आहेत माझे ऑलरेडी आहे की आदिती ताई आहे, आता लक्ष्मणदादा वहिनी किती सपोर्ट करते, खूप जीव लावते, एवढं की अक्षरशः मला असं वाटतं मी त्यांची मुलगीच आहे. एवढा आईवडिलांसारखे मला हे जपतात माहिती आहे का, एवढे भारी भेटले जवळच्या जवळ, कशाला कोणाची मैत्री पाहिजे, कशाला काय पाहिजे, जे आहे तेच नाते टिकवून ठेवायचे. फक्त फरक एवढाच पडतो की लय दाखवलं ना प्रेम, असं चांगलं आहे सगळं, माझ्या इकडं नाते चांगले आहे, तिकडं लोकांच्या लय नजरा लागतात घाण, हे मी लय नोटीस केलेले बरं का. तर चला, माझ्याकडे व्हिडिओ बनवायला टाईम नव्हता, पण सगळे म्हणत होते त्या पूजाकडे बघ बघ बघ. तर मला वाटत नाही की तिने डॉलरसाठी केले असेल, कारण डॉलरसाठी तिचा चॅनल मॉनिटाईज नाही आहे वाटतं. त्याबद्दल तिने मला भरपूर वेळेस बोलली होती याच्या अगोदर. आणि जरी ती माझ्या नावावर व्ह्यू वगैरे असा काही विषय असेल ना, तर ठीक आहे, काही हरकत नाही, त्याबद्दल मी काहीच बोलणार नाही, कारण भरपूर लोकांनी व्हिडिओ छापलेले आहेत माझ्या नावावर, त्यामुळं तिने बिचारीने चांगली पण बोलली ना. काही काही लोकं तर कसले नालायक राहते तुम्हाला तर माहिती आहे, उगं नको त्या त्या गोष्टी बोलतात, काही नसतं बी तरी पण ते तर आपल्याला ओळखत बी नाही तरी बोलतात काय काय. ती तरी मला चांगली ओळखते, त्याच्यामुळे तिने तेवढं बोलली असेल, जाऊ द्या, माझा काही तिच्यावर राग नाही आहे, ठीक आहे. तर मी रूम बघायला गेली होती काल, शॉर्टकटमध्ये उरकते बाबा पटकन, मला व्हिडिओ बंद करायचा. रूम बघायला गेली, 2-3 रूमा बघितल्या, एक रूम आवडलेली आहे पण अजून बुक केली नाही, भाडं जास्त आहे. बघू आता कसं काय काय मॅनेज होते. आता मला आवरायचं, देवपूजा वगैरे करायची, घरातले काम आवरायचे, आवरून जायचे परत परत अजून रूमा बघावं म्हणलं जरा, म्हणजे जेवढा चांगल्या एरियात आणि ते मयांच्या शाळेचं वगैरे पण बघायचं आहे जरा, म्हणजे खूप धावपळ आहे माझ्या मागं, काय सांगू तुम्हाला. एक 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 आवरते म्हणजे जसं होतंय. तर व्हिडिओ येतील नाही येतील मी सांगू शकत नाही, कारण माझ्या शिफ्टिंगमध्ये थोडा टाईम जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओचं कसं काय करायचं बघू. व्हिडिओ नाही आले तरी एखादा शॉर्ट व्हिडिओ येत जाईल, थोडंसं समजून घ्या, मला सपोर्ट करा, कारण माझी बी दगदग होते, धावपळ होते. त्या दिवशी बी आम्ही कुठं बाहेरगावी गेलो होतो, तिकडं अंगूरच्या द्राक्षामध्ये ते सगळे व्हिडिओ पडलेले आहेत, व्हिडिओ एवढे पेंडिंग पडलेले आहेत ना टाकायचे, ते व्हिडिओ टाकणं होईना झाले. तर असू द्या, चला, काय तुमच्या कंप्लेंट्स असतील सांगा. एका ताईने मला अजून comment केली होती, ती म्हणे करिश्मा तुझं इन्स्टा फेसबुक यूट्यूबवरून किती पेमेंट येते असं काहीतरी तिने comment केली होती, ते सांग आणि काहीतरी सांग म्हणत होती, ते बघावं लागेल यार मला comment, मी असं नाही सांगता येणार मला, ठीक आहे. तर चला असू द्या, मी सांगेल, सगळी माहिती देईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. याच्यानंतर व्हिडिओ कधी येईल मला माहीत नाही, कारण मला लई काम आहेत, माझ्या मागं लई काम आहेत. त्या तिचा तो दुसरा व्हिडिओ पाहून मला बघायचे आहेत काय अशा अपेक्षा मांडल्या आहेत तिने माझ्या त्याच्यामध्ये, ठीक आहे. पूजाताई तुम्हाला व्हिडिओ बनवायचं बनवा, पण तुम्हाला मेहरबानी करा बाबा, माझ्यावर हात जोडून विनंती आहे, तसले निगेटिव्ह थंबनेल देऊ नका. माझे जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांना त्रास होतो असलं बघून, ते मला लाईव्हला बोलतात परत येऊन, त्यामुळे जरा विचार करा. बनवायचा आहे व्हिडिओ छान बोला, माझ्याबद्दल बोलण्यासाठी छान पण आहे, कारण मी जे कष्ट केले ते बी दाखवा ना.
माझं सगळं चांगलं चाललं की ते लोकांना दिसतं, पण ते चांगलं चालण्यामागं किती कष्ट घेतले हे लोकांना दिसत नाही. ते सांगा लोकांना, मी किती संघर्ष केला ते सांगा. तुम्ही तर जवळून बघितले, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही 3 वर्षापासून व्हिडिओ बघता, बरोबर? त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती आहे. तर तुम्ही माझ्याबद्दल बोलायचे तर निगेटिव्ह सांगा मला, असं नाही की माझ्याबद्दल निगेटिव्ह ते तुम्ही बोलू नका असं नाही म्हणायचे मला. सांगा, पण एक पद्धत असते सांगण्याची, एवढंच. बाकी तुमचा नेक्स्ट व्हिडिओ बघितल्यावर मी सांगेलच काय चुकीचं बोलले तुम्ही वगैरे. तर चला मग मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. अजून काही तुमच्या कंप्लेंट्स असतील तर मला सांगत जा. फक्त हिनी व्हिडिओ बनवला आणि तिन्ही व्हिडिओ बनवला हे अजिबात मला सांगू नका. अजिबात कोणाला उत्तर द्यायला मी मोकळी नाही आहे. व्हिडिओ बनवणारे हे चालूच राहते, म्हणजे तुम्हाला माहिती, दुसऱ्या म्हणजे पूजाताईला नाही म्हणत, पण हे दुसरे व्हिडिओ बनवणारे आहेत ना रिकामचोट, यांना काही कामधंदे नाही आहेत. त्यामुळे हिच्यावर व्हिडिओ बनव, तिच्यावर व्हिडिओ बनव, यांच्यामध्ये स्वतःचं काहीतरी दाखवायची हिंमत नाही आहे. ठीक आहे, हे असल्या लोकांकडे मी लक्ष बी देत नाही, कारण यांच्याकडे लक्ष देण्यात आपण वेळ वाया घालवला ना तर आपण आपल्याकडे लक्ष द्यायला विसरतो. आणि मला आयुष्यात मला पुढं जायचं आहे, मला माझं बघायचं आहे, मग काय करायचं आहे काय नाही, मला माझ्या पोराचं भविष्य आहे, माझं काहीतरी फ्युचर आहे, मला विचार करायचा आहे ना पुढचा, समजलं ना तुम्हाला? <laughs> तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, take care.